पाच हजारापेक्षा जास्त टर्नओव्हर आहे. केरळात मेन ऑफिस आहे त्यांचं. एक ऑफिस मी कणकवलीत चालू केलं, तेही केलं, खादीचंही केलं, एस सी एस टी मागासवर्गीय आणि आदिवासी त्यांच्यासाठी एक ऑफिस नोकरी धंद्यासाठी केलं, कंपन्यांसाठी. हा खासदार म्हणतो बघा नारायण राणेने भाड्याने आपली जागा दिली, भाड्याने. बांधवांनो कोणी चौकशी करा, जेव्हा आले त्यांना अडचण होती ऑफिसची, मी बोलले माझी ही जागा आहे प्रहारच्या खाली, तुम्ही वापरा. ॲग्रीमेंट करणे फ्री ऑफ चार्ज, मोफत दिली मी, हॉल दिलाय मोठा बिल्डिंगमध्ये. माझा उद्देश होता इथल्या मुलांना नोकऱ्या मिळणार, इथे नारळाचं उत्पादन आहे, त्या उत्पादनापासून कोणता व्यवसाय करावा, त्याची रशी तयार करावी, कार्पेट तयार करावी, काय बनत नाही त्याचा बांधवानो. रशी बनवताना भुगा खाली पडतो ना, त्या भुग्याचं कार्पेट बँगलोरला बनवतात, हे प्लाउड बनवतात बँगलोरमध्ये, असं प्लाउड, आणि ते प्लाउडच्या फर्निचर बनवून बनवून देशात परदेशात एक्सपोर्ट चालू आहे. ते मालक मला भेटायला आले, त्याला आपल्या जिल्ह्यात तशी कंपनी करायची. आपण भुगा शेतात टाकतो आणि जाळून टाकतो, बरोबर ना? आपण असे काय प्लाउड वगैरे इथपर्यंत गेलो नाही. का नाही गेलो? जायला पाहिजे. ती टेक्नॉलॉजी कणकवलीच्या त्या आमच्या ऑफिसमध्ये ठर सगळ्या टेक टेक्नॉलॉजीबद्दल माहिती दिली जाते. बांधवांनो, एवढे आम्ही प्रयत्न दिवस रात्र इथल्या लोकांच्या विकासासाठी, प्रगतीसाठी, तरी नेमके लोक का जय जयकार करतात कळत नाही. आता मी गेलो एका गावात, आंबे, बरोबर बोललो मी, आंबे, पुरा गावच्या गाव शिवसेनेतून बीजेपी झाला, पुरा गाव. सत्तावीस टाळ्या पडल्या, तिकडे टाळ्या नाही पडल्या, आता पस्तीस झाल्या. अहो काय आहे तिकडे? काहीच नाही, दुकान बंद होत येत आहे, शटर लागतंय. त्या गावात उरले सुरले कोण असतील ना, सात तारीखपर्यंत सांग या ना बाबांनो, माणसात बसा, आमच्या दाला तर देवळात बसल्यासारखं फिलिंग येईल, बरोबर ना? होय म्हणा. मग या इथे तुमच्यासाठीच भारतीय जनता पक्ष काम करताय. आमचं नोकऱ्याच नाही, इथल्या मुला मुलींना मला उद्योजक बनवायचं. उद्योजक. माझ्याकडे एम एस एम ई खातं आहे ना, सूक्ष्म लघु आणि मध्यम, एक कोटीपर्यंतचे उद्योग, पन्नास कोटीपर्यंत आणि दोनशे कोटीपर्यंतचे उद्योग माझ्या अंडर आहेत. आठ कोटी उद्योग आहे माझ्या अंडर.
अठरा कोटी कामगार आहेत. माझ्या जिल्ह्यातील मुला मुलींनी येणाऱ्या वर्ष दोन वर्षात दोनशे ते तीनशे तरी कारखाने उभारावे. तुम्ही नोकरी शोधण्यापेक्षा दुसऱ्याला नोकरी देण्याची तयारी करा आणि उद्योग करा. खरं म्हणजे मी सांगू, इथे येईपर्यंत ताणच नव्हता, मला वाटलं नव्हतं मी बोलू शकेन. काय उन्हात सभा घेतल्या हो या समाशाने, एवढ्या उन्हात मला शेवटी शेवटी त्या आंबेरीला माझा आवाजच बंद झाला. आता इथे येऊन मी गरम पाणी प्यालो, आवाज सुटला, त्या आरोंद्याकरांना ऐकायला येईल एवढा आवाज नक्कीच आहे. बंधू भगिनीनो, मी तुमच्याच घरातला, सिंधुदुर्ग जिल्हा माझं घर आहे, घरातला आहे. कोणी भाऊ म्हणा, कोणी मुलगा म्हणा, कोणत्याही नातं लावा, पण आपल्याला आपला जिल्हा, आपला महाराष्ट्र आणि देश विकसित देश बनवायचा. मोदी साहेब जे हातात काम घेतलं साहेबांनी, विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसला या देशाला स्वतंत्र मिळाल्यावर शंभर वर्ष होणार, शंभर वर्ष. त्यावेळेला भारत महासत्ता झालेला मोदींना घडवायचा आहे. महासत्ता जगाच्या पाठीवर, जसे अमेरिका आहे, जपान, जर्मनी आहे, चायना आहे, तसा आहे. आणि त्यासाठी आपण योगदान द्यायचं आहे. मग मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात मोदी साहेबांच्या, बघा हे सांगतात आता बोलू नका, माझी बोलायची तयारी होती, ठीक आहे, पुढे जायचं, ओके. मोदी साहेबांना महासत्ता बनवायची आहे. मोदी साहेबांनी सा-, काही सांगितलं, एकच वाक्य सांगतो शेवटचं. मोदी साहेब ते म्हणाले, मी या देशात जाती धर्माचं राजकारण करत नाहीये, माणुसकी एकच जात आहे या देशात, आणि माणसाला पोटाला जात नसते तर पोटाला अन्न लागतं, ते देण्यासाठी आम्ही चार जाती ओळखतो, चार. ते कोणते ऐका, त्यानंतर मी संपवणार. एक महिला, दोन युवा, तीन शेतकरी आणि चौथा गरीब. मोदी साहेब या चारच जाती आहेत आणि या चार जातींना साठी पुढे आमचं सरकार काम करेल. ही गरिबी नष्ट करायची आहे, महिला महिलांचं सबलीकरण करायचं आहे, युवकांना उद्योजक बनवायचं आहे आणि शेतकऱ्याचं उत्पन्न वाढून शेतकरी आर्थिक सबळ बनवायचा आहे. हा लोककल्याणकारी छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र बनवण्यासाठी येणाऱ्या सात तारीखला आपण सर्वांनी, तुम्ही मित्र मंडळी, शेजारी पाजारी या सर्वांना घेऊन जाऊन नारायण राणेच्या कमळ निशाणीला मतदान करावं अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.